नमस्कार मंडळी, आज आपण rava dosa बनवूया अगदी सोप्या पद्धतीने. हा मी रवा घेतलेला आहे, आपला जो शिऱ्यासाठी रवा असतो तोच रवा घेतलेला आहे. त्याच्यापेक्षा कमी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि तांदळाच्या पिठाच्यापेक्षा कमी गव्हाचं पीठ किंवा मैदा घ्यायचं आहे. मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कणिक घेतलेलं आहे. तर अंदाजे म्हणजे बघा, हा कप आहे, हा अर्धी, समजा हा एक वाटी असेल तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी गव्हाचं पीठ असं घ्यायचं. वाटीच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगितलं. कांदा घेतलेला एक बारीक चिरलेला, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, मीठ आणि लागणार आहे पाणी. आता आपण हा rava dosa बनवण्यासाठी पहिलं बॅटर बनवूया.
आता सगळं साहित्य आपण ह्या बाउलमध्ये घालून घेऊया. रवा, तांदळाची पिठी, गव्हाचं पीठ किंवा मैदा, मीठ चवीनुसार घालायचे, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता. कांदा आपल्याला डोसे rava dosa बनवताना घालायचा आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून याला पातळ मिश्रण याचं बनवून घ्यायचंय. आता ह्यामध्ये पाणी घालून आपण ह्याचं पातळ मिश्रण बनवूया. प-, पहिलं एक कप घालून घ्यायचंय आणि विस्करने पूर्ण विस्क करून घ्यायचंय, मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने एकदम असं मिक्स करायचं. ह्यामध्ये सोडा वगैरे काही घालायचं नाही. ह्याला आपल्याला दहा पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास जितकं आपल्याला रेस्टला ठेवता येईल तितकं रेस्टला ठेवायचंय. आता ह्यामध्ये एक घातलं कप पाणी, आता एक कप मी अजून घालून घेते. बघा हे मिश्रण इतकं पातळ बनवायचं आहे, म्हणजे मी बघा दोन कप घातलेलं आहे. आपण घावणासाठी करतो ना तितकं पातळ करायचंय. बघा अगदी पाणीदार असं हे मिश्रण बनवायचंय. आता ह्याला रेस्टसाठी आपण अर्धा तास ठेवूया, अर्धा तास किंवा वीस मिनिटं. मी अर्धा तास ठेवून घेते.
बघा मिश्रणाला अर्धा तास मी असं ठेवलेलं रेस्ट करायला, म्हणजे रवा व्यवस्थित फुलला जातो. आणि बॅटर बघा इतकं पातळ पाहिजे, इतकी इतकी कन्सिस्टन्सी याची पाहिजे. बघा इतकं पातळ बनवायचं आहे म्हणजे rava dosa व्यवस्थित बनला जातो. आता आपण तवा मी एक साईडला गरम करत ठेवलेला आहे. आता ह्या तव्यावर आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. तवा गरम झालेला आहे, त्यावर आता थोडंसं तेलाने असं ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि आता ह्यावर थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा असा पसरवायचा आहे. कांदा तुम्ही मध्ये पण घालू शकता, जेव्हा आपण मिश्रण एकत्र करतो तेव्हा पण घालू शकता. कांदा तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त घाला. आणि आता ह्यावर हे मिश्रण पसरवायचं आहे. आधी हे खाली तळाला बसलं जातं म्हणून असं मिक्स करायचं आणि ह्यावर असं घालून घ्यायचं.
असं व्यवस्थित घालायचं आणि जिथे जिथे होल आहेत तिथे पण असे राहिले तिथे पण असं घालून घ्यायचं. गॅसची आच आता थोडी मध्यम करायची आणि व्यवस्थित खरपूस होईपर्यंत आपल्याला हा काढायचा नाही. बघा असा वरून थोडासा असा खरपूस झाल्याशिवाय आपण हा काढायचा नाही. खरपूस झाला का थोडीशी गॅसची आच मंद मध्यम करायची, मंद पण नाही करायची आणि मग हा काढून घ्यायचा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन आहे ते दाबायला विसरू नका. बघा असा किती मस्त छान असा खरपूस असा हा रवा डोसा निघतोय. बघा बघा तुम्ही डोसा पॅनवर काढू शकता. मी हा माझ्याकडे हा मोठा पॅन आहे त्यावर मी घेतलेला आहे. थोडा अजून ठेवला तरी चालेल, अजून ठेवला तर अजून खरपूस होईल. छान असा बघा छान असा झालेला आहे. आता मी ह्यावर अजून थोडा वेळ असाच ठेवते, म्हणजे अजून थोडा कडक झाल्यानंतर तो पलटी करते. पलटी म्हणजे फक्त फोल्ड करणार आहे, वरचा अजून लालसर झाला की तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आता मी ह्या फोल्ड करते. बघा मस्त बघा कुरकुरीत असा हा रवा डोसा आपला तयार झालेला आहे. बघा बघा अशा पद्धतीने तुम्ही पण बनवू शकता. बघा हा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि अशा पद्धतीने मी दुसरा पण बनवून घेते. बघा रंग बघा किती सुरेख आलेला आहे, छान असा रवा डोसा. बघा मंडळी मस्त क्रिस्पी असा रवा डोसा आपला तयार झालेला आहे. बघा एकदम क्रिस्पी असा रवा डोसा झालेला आहे आणि छान अशी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे. सोबत मी फक्त नारळ, मिरची आणि मीठ घालून फक्त पातळ ह्याची चटणी बनवलेली आहे. ह्याच्यासोबत हा रवा डोसा आणि चटणी नसली तरी त्यामध्ये कांदा वगैरे घातलेला आहे, त्यामुळे खूप छान असा रवा डोसा होतो, झटपट होतो आणि वेळेवर काय नाश्ता करावा तर हा ही रेसिपी खूप छान आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला रेसिपी कशी झाली ती कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.